M S Marathi न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
इस्लामपूरात उद्धव सेनेकडून पाकिस्तानचा ध्वज पायदळी तुडवून निदर्शने करण्यात आली. M S Marathi news network Sangli प्रतिनिधी हारून नालबंद. दिनांक पंचवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी तहसील परिसरात सांगली जिल्हा उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीने काश्मीर पहलगाम येथे झालेल्या भ्याड हल्ल्याचा जाहीर निषेध करण्यात आला. माजी नगरसेवक उपजिल्हा प्रमुख प्रमुख शकील सय्यद यांचे नेतृत्वाखाली जोरदार घोषणाबाजी करत पाकिस्तानचा ध्वज फाडून पायदळी तुडवून काळ्या फिती लावून जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. जला दो जला दो पाकिस्तान जला दो, मुर्दाबाद मुर्दाबाद पाकिस्तान मुर्दाबाद, काश्मीर येथे झालेल्या भ्याड हल्ल्याचा धिक्कार असो अशा घोषणांनी तहसील परिसर दणाणून सोडला. यावेळी सय्यद बोलताना म्हणाले, काश्मीर येथे पहलगाम हा संवेदनशील भाग आहे, दाट झाडी व जंगल आहे. या ठिकाणी दोन हजार पर्यटक जातात, तिथे लष्करी गणवेशात अतिरेकी येतात, बेधुंद गोळीबार करतात, जात विचारून हल्ला करतात, याचा तीव्र निषेध करतो. परंतु अशा हल्ल्याचा निषेध कुठवर करायचा? बेफिकीर सरकारमुळेच हा हल्ला झालेला आहे. सरकारने आता घोषणाबाजी न करता पाकिस्तानला धडा शिकवलाच पाहिजे. अखंड देश सरकारच्या पाठीशी उभा आहे. एकोणीसशे एकाहत्तरला इंदिरा गांधींनी पाकिस्तानमध्ये घुसून पाकिस्तानचे दोन तुकडे केले, तसे सरकारने ठोस निर्णय घेणं गरजेचे आहे. आत्तापर्यंत या सरकारच्या काळात उरी हल्ला, पुलवामा हल्ला, संसद हल्ला असे अनेक हल्ले झाले आहेत. तीनशे सत्तर कलम हटविल्याने हल्ले होणारच नाहीत हा कांगावा फोल ठरला आहे. एकशे सत्त्याण्णव लष्करी कर्मचारी तसेच एकशे पस्तीस निरपराध लोक यामध्ये मृत्युमुखी पडले आहेत. काल सत्तावीस लोक मृत्युमुखी पडले आहेत. याला हे बेफिकीर सरकार जबाबदार आहे असमत व्यक्त केले. यावेळी प्रमुख उपस्थितीत फजल हवालदार, अशोक चव्हाण, जमीर नालबंद, ता यासाहेब बामणे, दीपक कळसे, ऐमत मुजावर, सुहेल अन्सारी, अरुण कुपाडे, मिलिंद पिसे, सिकंदर शेख, अमीर शिकलगार, असलम हवालदार, उमर सुतार, मोहसिन मोमीन आदी शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जय महाराष्ट्र. दोन दिवसापूर्वी काश्मीर पहलगाम या ठिकाणी पाकिस्तानच्या अतिरेक्यांनी जो हल्ला केला, या हल्ल्यामध्ये जवळपास सत्तावीस पर्यटकांचा मृत्यू झालेला आहे. याचा जाहीर निषेध म्हणून आज सांगली जिल्हा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वतीनं या ठिकाणी तीव्र निषेध व्यक्त करून त्यांचा हा ध्वज या ठिकाणी फाडून टाकणार आहे आम्ही.
परंतु या देशामध्ये भारतीय जनता पार्टी सरकार आल्यापासून उरी हल्ला झाला, पुलवामा हल्ला झाला, सातत्यानं संसदेवर हल्ला झाला, काश्मीरचा तीनशे सत्तर कलम हटवल्याचा कांगावा या भाजपवाल्यांनी केला. भाजपवाल्यांनी कांगावा करत असताना सांगितलं की तीनशे सत्तर कलम आम्ही हटवल्यामुळं आता या काश्मीर खोऱ्यामध्ये एकही हल्ला होणार नाही. पण या देशातील पंचवीस लाख पर्यटक त्या ठिकाणी गेलेले असताना दोन लाख पर्यटक या काश्मीरच्या पहलगामच्या ठिकाणी पोहोचल्यावर पहलगाम या ठिकाणी जी दाट जंगल आहे, दाट वस्ती आहे, दाट जंगल, अशा या झाडीमध्ये लपून बसलेल्या या अतिरेक्याने या ठिकाणी दोन हजार पर्यटक गेलेले होते. या दोन हजार पर्यटकांच्या वर बेधुंद गोळीबार झाला. याला फक्त आणि फक्त आपला या भारतीय जनता पार्टीचा सरकार बेफिकिरीमुळे झालेला आहे हल्ला. हे सरकाराच्या याला जबाबदार आहे. आणि म्हणून या ठिकाणी सरकारनं नुसत्या बतावण्या करण्यापेक्षा पाकिस्तानमध्ये घुसून त्यांचा नायनाट करण्याचं काम केलं पाहिजे. अखंड देश आणि सर्व पक्षीय जनता त्यांच्या पाठीशी ठामपणे उभी आहे. परंतु आता आम्हाला नुसत्या बतावण्या नको आहेत. सातत्याने पाकिस्तान आम्ही जाळून टाकू, हे करू, ते करू, त्याच्यापेक्षा एकोणीसशे एकाहत्तर साल आठवा, इंदिरा गांधींनी घुसून त्यामध्ये लखनौपर्यंत आत घुसून त्या पाकिस्तानचे दोन तुकडे करण्याचा प्रयत्न केला. दोन तुकडे करण्यामध्ये यशस्वी झालं. आज भारतीय जनता पार्टी सरकारने सुद्धा निर्णय घेण्याचं गरजेचं आहे. ठास निर्णय त्यांनी घ्यावा. अखंड भारताची, हिंदुस्थानची जनता त्यांच्या पाठीशी उभी आहे. या पाकिस्तानचा नायनाट करावा, या अतिरेक्यांचा नायनाट करावा. एवढाच आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीनं या ठिकाणी भारतीय जनता पार्टीला आव्हान करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. अरे जला दो, जला दो पाकिस्तान जला, अरे जला दो, जला दो पाकिस्तान जला दो. मुर्दाबाद, मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद, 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 पाकिस्तान मुर्दाबाद, अरे मुर्दाबाद, मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद. पायात टाकून तुडवा.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी M S Marathi news चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.